नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 67व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आरोग्य विभागासह विविध ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भावपूर्ण आदरांजली. नमस्कार, मी इंद्रायणी सुतार. पीएम न्यूज मध्ये आपले स्वागत. जाणून घेऊया आजच्या ताज्या घडामोडी. चला तर मग उर्वरित बातमीकडे. दिनांक 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्र येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन आरोग्य अधिकारी डॉक्टर वृषाली पाटील व डॉक्टर अतुल भिसडे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी धम्मप्रसारक किशोर सोनवणे यांनी त्रिसरण पंचशील ग्रहण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली अर्पण केली. यावेळी तेजस न्यूज मुख्य संपादक राहुल भालशंकर सह वैराग प्राथमिक आरोग्य केंद्राचे आरोग्य सेविका शोभाताई मस्के, सुवर्णा ढाकणे, अलका अंधारे, ताई चौधरी, पल्लवी लांडगे, जयश्री जठार, बालिका घोरपडे, आरोग्यसेवक सतीश जिरगे, प्रवीण यादव, मानकोजी निचळ, नौशाद पठाण सह औषध निर्माता आबासाहेब कांबळे उपस्थित होते. पीएम न्यूज करिता मी इंद्रायणी सुतारसह आकाश सोनवणे, वैराग.